संच मान्यतेच्या नवीन निकषामुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर शिक्षक अतिरिक्त होत आहेत. महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये तारांकित प्रश्नोत्तराच्या माध्यमातून शिक्षकांच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. राज्यातील आदिवासी, ग्रामीण व अल्पसंख्याक विभागातील शाळांकरिता शिक्षक मंजुरीचे निकष शिथिल करण्याच्या अनुषंगाने सन्माननीय सदस्यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे. या प्रश्नाला सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलं ते उत्तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सन्माननीय सदस्य श्री जगन्नाथ अभ्यंकर सर यांनी सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री पुढील गोष्टीचा खुलासा करतील काय या अनुषंगाने काही प्रश्न विचारले होते. पहिला प्रश्न होता, आदिवासी, ग्रामीण व अल्पसंख्याक विभागाकरिता दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे ऐंशी रोजीच्या शासन निर्णयातील शिक्षक मंजुरीचे निकष शिथिलक्षम असून प्रत्यक्षात आदिवासी, ग्रामीण व अल्पसंख्याक प्रकाराच्या शाळांमधील शिक्षकांची पदे निश्चित करताना शिक्षक मंजुरीचे प्रचलित निकषांमध्ये कोणतीही शिथिलता प्रदान करण्यात आली नसल्याने माहे जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये वा त्या दरम्यान निदर्शनास आले आहे, हे खरे आहे काय? या संदर्भात सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी दिलेले उत्तर काय आहे ते आपण जाणून घेऊया. बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ मध्ये शिक्षक मंजूर करताना आदिवासी, ग्रामीण व अल्पसंख्याक संस्था संचलित संबंधित शाळेकरिता वेगळ्या निकषांची अधिनियमात तरतूद नाही. शासन निर्णय दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीसनुसार प्राथमिक शाळेकरिता शिक्षकांची पदे अनुज्ञेय करण्याचे निकष निश्चित करण्यात आले आहेत. सदर शासन निर्णयानुसार विद्यार्थी संख्येच्या प्रमाणात आवश्यकतेनुसार पदे मंजूर करण्यात येतात. त्यानंतरचा दुसरा प्रश्न होता की असल्यास आदिवासी, ग्रामीण आणि अल्पसंख्याक शाळातील शिक्षकांची पदे कमी झाल्यामुळे प्रत्येक तुकडीकरता विषयवार शिक्षक उपलब्ध होत नाहीत, हेही खरे आहे का? या संदर्भात दिलेलं उत्तर आहे की हे खरे नाही. तिसरा प्रश्न होता की असल्यास आदिवासी ग्रामीण भागातील तसेच अल्पसंख्याक संस्थांच्या शाळेतील शिक्षकांची पदे निश्चित करण्याचे निकष शिथिल करण्याबाबत शासनाने कोणती कार्यवाही केली वा करण्यात येत आहे, नसल्यास विलंबाची कारणे काय आहेत?
या प्रश्नाचं दिलेलं उत्तर आहे प्रश्न तिसरा व प्रश्न चौथा हे दोन्ही प्रश्न उद्भवत नाही. सन्माननीय सदस्यांनी विचारलेले शिक्षकांच्या अनुषंगाने हे महत्त्वाचे असे प्रश्न होते. या प्रश्नांना सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी दिलेलं हे एक महत्त्वाचं असं उत्तर आहे. महाराष्ट्र विधान परिषदेचं जे अधिवेशन सुरू आहे त्या अधिवेशनामध्ये तारांकित प्रश्न हा उपस्थित करण्यात आला होता. गुरुवार दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीसला हा महत्त्वाचा प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. सदर प्रश्न आणि त्या प्रश्नांचं उत्तर आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.